रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सुवर्णदुर्ग किल्ल्याला जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झालेला आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीने सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे गेल्या वर्षभरापासून तुम्ही देखील त्या संदर्भात पाठपुरावा करत असतात काय महाराष्ट्रातले बहुसंख्यक किल्ले हे युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर केलं आहे हे महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा या महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत आहे आणि त्यांनी बनवलेले हे सगळे किल्ले आज जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर होत आहेत त्याबद्दल सर्वप्रथम मी युनेस्कोचे ते आभार मानतोच परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या पाठपुराव्यामुळं हे होऊ शकलं त्याबद्दल ते त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत सरकारनं ही सगळी जागतिक वारसास्थळं निर्माण व्हावीत यासाठी भरपूर पाठपुरावा केलेला होता कोकणाच्या दृष्टीनं रायगड सुवर्णदुर्ग विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे चार जिल चा... चार किल्ले हे जागतिक वारसास्थळामध्ये आलेले आहेत अकरा जिल्हे हे महाराष्ट्रातले आले आहेत आणि तामिळनाडूमधला एक किल्ला आलेला आहे त्याबद्दल त्यांचं देखील त्यांच्या सरकारचा देखील अभिनंदन मी करतो परंतु खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणाऱ्या महाराष्ट्रातले अकरा किल्ले हे जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट झाले याबद्दल आम्हाला आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे आणि अभिमान देखील आहे संघटना या विधेयकामुळे आळा बसेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे तर त्या डाव्या चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करण्याची मागणी उद्धव ठाकरे यावर बोलतोच परंतु आज ज्या ठिकाणून मी आपल्या सोबत बोलतोय ते देखील एक पवित्र ठिकाण आहे संगमेश्वरच्या परिसरातनं मी आज आपल्याशी संवाद साधतोय संगमेश्वरलाच लागून असलेलं जे कसबा गाव आहे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक जागतिक दर्जाचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचा संकल्प आम्ही जो केला होता त्याला देखील मूर्त स्वरूप प्राप्त होतं आहे याच्यासाठी माझ्यासोबत आमच्या जिल्ह्यातले दुसरे जे मंत्री आहेत योगेशदादा कदम त्यांनी देखील पाठपुरावा केला होता तिथल्या स्थानिकांच्या डोक्यातले जे काही गैरसमज होते ते देखील आम्ही दूर केलेले आहेत त्याच गावचे सुपुत्र राजेंद्र माडिक साहेब आज माझ्याबरोबर या पत्रकार परिषदेमध्ये आहेत मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की येत्या काही कालावधीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक स्तरावरचं स्मारक जे जगाच्या पर्यटकांना आरक्षित करेल आकर्षित करेल छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा जी लोक आदर्श म्हणून पुढे घेऊन जात आहेत त्या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला मराठी माणसाला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं जागतिक स्तरावरचं स्मारक कसबामध्ये आम्ही तयार करतो आहे त्याचं आज प्रेझेंटेशन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला होणार आहे दोन दिवसानं अर्थमंत्री अजितदादांना होणार आहे आणि सुरुवातीलाच शासनानं जाहीर केलं आहे की या स्मारकासाठी जेवढे पैसे लागतील तेवढे द्यायला महाराष्ट्र शासन महाराष्ट्र सरकार तयार आहे आणि त्यामुळं जो आम्ही शब्द दिला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा त्याला आता मूर्त स्वरूप आलेला आहे या दोन ते तीन महिन्यामध्ये निवेदा फायनल होऊन याचं काम सुरू होईल आता जो मुद्दा दुसरा आपण मला विचारला की जनसुरक्षा कायदा जो विधानसभेमध्ये पारिक झाला विधान, विधान परिषदेमध्ये दे देखील झाला या जा संदर्भात आपली सरकारची भूमिका देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलेली आहे पण ज्यांना प्रत्येक चांगली गोष्ट वाईट दिसते अशा पद्धतीची लोक याच्यावर टीका करतात हे जे बिल आहे हे पूर्ण नक्षलवादी क्षेत्र जे आहे त्याला सुरक्षित करणार आहे महाराष्ट्राला सुरक्षित करणार आहे महाराष्ट्राच्या ता दृष्टीनं अतिशय महत्वाचं हे बिल विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये ज्यावेळी आणलं त्यावेळी तिथं देखील या विरोधकांनी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला याचा अर्थ महाराष्ट्र सुरक्षित ठेवणारं बिल ज्यावेळी येतं ता त्याला देखील हे लोक विरोध करतात हे महाराष्ट्राच्या जनतेनं बघितलेलं आहे